उंदीर मारण्याचं औषध आलं कुठून?
वरून वर वरून वर वर.
उंदीर मारण्याचं
हा, डॉक्टरांनी सांगितलं की याच्या दुधात उंदीर मारण्याचं औषध मिळवलं गेलंय.
पण असं कसं होऊ शकतं पप्पा?
तेच मला प्रश्न पडलाय.
मी स्वतःच्या हाताने दूध बनवून आणलं आणि याला आवडतं म्हणून त्याच्यात कॉम्प्लेन डी टाकलं होतं.
इकडे नको बटन बिटन नको मारू.
मग ज्या वेळेस तू दूध दिलंस त्यावेळेस त्याच्या दुधात विष नव्हतं?
नाही पप्पा, अहो मी होते ना, माझ्याच हातात ग्लास होता.
पण मला एक सांग, तो दुधाचा ग्लास सोडून तू कुठे गेलीस तर नाही?
दुधाचा ग्लास सोडून कुठे जाणार मी? माझ्या हातातच. एक मिनिट. हा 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 दूध प्यायला नाटकं करत होता आणि मला उगाचच चकमाक देत होता आणि मी इथे दुधाचा ग्लास ठेवला आणि याच्या मागे धावत गेले.
एक एक एक
याला
होऊ शकतो, पण आमचा शत्रू आहे.
आपला शत्रू कोण असू शकतो?
दुसरा कोण आहे साहेब?
अरे दुसरा तिसरा कोण असेल, तो सदाशिव असेल ना?
काय
तसं नाही करणार.
नाही नाही, सदाबा असं नाही करू शकत.
अरे का असं करू नये, करू शकत नाही बेटा.
त्याच्या जमिनीत
अरे तू त्याला सोडून इथं या यांच्या घरी आलास ना?
मी साहेब त्याच्या बंगल्याच्या आसपास घुटमळताना पाहिलं.
मी साहेब काही दिवसापूर्वी मी त्याला आपल्या बंगल्याच्या असं समोरा समोरा घुटमळताना बघ.
काय सांगतोस काय?
हो साहेब, मी माझ्या डोळ्याने बघितलं.
पैशासाठी लोक काही करू शकतात.
पण कसं आहे ना साहेब, हे असे लोक साला पैशासाठी काही करू शकतात.
तर मी
पैशासाठी
खरंय खरंय.
पण आता मी तुमचा वफादार नोकर म्हणून मी तुम्हाला सांगितलं, आता बाकी काय तुम्हाला निर्णय घ्यायचा ते घ्या साहेब. आता मी घेतो साहेब.
ठीक आहे ठीक आहे.
पण सदाशिव
ग्रँडपा, सदाबा असं नाही करू शकत.
हे बघ बाळा, तू अजून लहान आहेस. अरे या जगात कसली कसली माणसं आहेत ते तुला ओळखता यायचं नाही.
पैशासाठी काही करतात
जा कोमल, याला वर घेऊन जा, आराम कर.
चल बाळा, चल हळू. हा.
हे बघा प्रशांत, राघव म्हणतो ते जर सत्य असेल तर आपल्याला खूप सावधगिरीने राहायला पाहिजे. तुम्ही एक काम करा, वॉचमॅनला सांगा की अनोळखी माणसाला इकडे सोडू नका आणि विशेष तर त्या सदाशिववर नजर ठेवायला सांगा.
जी. हो
ठीक आहे, बाय गेटवर वॉचमॅन ठेवतो, त्याला येऊ देत नाही. ठीक आहे, बाय.
ठीक आहे, मी वॉचमनला सांगतो.
संकेत, संकेत.
हा?
तू का आला इथं?
आलास तू इथे?
साहेब, मी असं ऐकलं की संकेतची तब्येत बरी नाही म्हणून.
हा तर
साहेब, मी त्याला भेटायला आलो साहेब.
हे बघ,
कशी आहे आता त्याची तब्येत बरी आहे साहेब?
तुला त्याला भेटता येणार नाही. चल निघ इथून.
नाही नाही साहेब, एकदा एकदा भेटू द्या ना साहेब.
कशाला रे?
पुन्हा त्याला मारायचा विचार
पुन्हा मारायचं का त्याला?
काय बोलता साहेब तुम्ही?
मग
म्हणजे मी मारणार आहे साहेब माझ्या कोपऱ्याला?
हा हा, तूच तूच त्याला दुधात विष मिसळून दिलं होतंस.
नाही साहेब, हे तुम्ही खोटं बोलताय साहेब. तुम्हाला मला संकेतला भेटू द्यायचं नाही ना, म्हणून तुम्ही माझ्यावर आरोप करताय साहेब. पण साहेब, मी तुमच्या पुढे हात जोडतो, मला एकदा भेटू द्या साहेब त्याला.
ए, मी तुला शेवटचं सांगतो, इथून जा, त्याला तुला भेटता येणार नाही.
नाही साहेब, हे बाबा, मी संकेतला
लातों के भूत बातों से नहीं मानते.
स्वतः काय ऐकणार?
साहेब, साहेब एकदा भेटू द्या साहेब, एकदा एकदा
खरं खरं सांग, तू माझ्या बाळाला मारायला का निघाला?
नाही साहेब, एकदा भेटू द्या ना.
बोल.
हा.
पप्पा, कोणाला मारतात तुम्ही?
अरे बाळ.
सदाबा, तू इथे?
संकेत बाळा, बघणारे बाळा, मी तुला भेटायला आलो तर हे लोक मला भेटू देत नाहीयेत बाळा. हे संकेत, माझ्या कोपऱ्या एकदा एकदा माझ्या जवळ ये ना बाळा.
नाही भेटायचंय मला. तू मला मारण्यासाठी माझ्या दुधाच्या ग्लासात विष टाकलायस ना?
नाही बाळा, हे सगळं खोटं आहे. तुला या लोकांनी खोटं सांगितलंय. खरंच मी तुझ्या सदाबा तुझ्या दुधामध्ये विष टाकेल बाळा.
हो सदाबा, तू मला माझ्या आई वडिलांपासूनही दूर केलायस. तू पापी आहेस, पापी. मला नाही भेटायचं आहे तुझ्यासोबत. I hate you Sadaba, I hate you.
नाही संकेत, संकेत,
पुन्हा जातोस त्याच्याकडे, पुन्हा जातोस त्याच्याकडे.
बसा.
मारा साहेब, मारा मला, आणखी मारा, मारून टाका मला, कारण मी पापी आहे. होय, मी पापी आहे, मी दोषी आहे. मी माझ्या संकेतला मारण्यासाठी त्याच्या दुधामध्ये विष टाकलंय. अरे हे विधात्या, असा कसा निष्ठुर झाला? अरे हे सगळं ऐकण्या अगोदर तू मला मरण का नाही दिलास? मी टाकलंय संकेतच्या दुधात विष, मी टाकलंय संकेतच्या दुधात विष.
थांब. हे बघ, दहा वर्ष संकेतला सांभाळलंस, त्याला लहानाचं मोठं केलंस, म्हणून आज मी तुला सोडतोय. यानंतर तुझ्याकडून कसलाही प्रयत्न झाला तर मी तुला पोलिसात दिल्याशिवाय सोडणार नाही. चल जा इथून. यानंतर इथे पाय सुद्धा ठेवायचा नाही.
दीपा बघ ये.
साहेब.